मित्रांनो, घरच्या घरी आपण गांडूळ खताची निर्मिती करून आपल्या परसबागेला म्हणा किंवा आपल्या फळबागेला म्हणा गांडूळ खत तयार करू शकतो किंवा विक्री पण करता येते आजूबाजूला. काय माहिती आहे का, गांडूळ खताचा बेड लावण्याची सोपी पद्धत आहे. इथं तुम्हाला प्रॅक्टिकल सगळ्या गोष्टी दाखवणार आहे की गांडूळ खताचा बेड कसा लावायचा, ह्या खुट्या कशा लावायच्या, खाली काय टाकायचं. कारण कसं असतं, आपल्याकडं गाय प्रत्येकाच्या घरी असू शकते, बैल किंवा म्हशी. घरच्या घरी आपण 1-2 बेड 5 बेडापर्यंत लावू शकतो, कारण घरच्या शेणापासून गांडूळ खत तयार होणार आहे. पण बेड लावणं सगळ्याला हे भेटते सगळ्याला कुठं पण. ही बेड जर विकत आणला तुम्ही एक 1,500-2 हजारापर्यंत भेटून जाते, परंतु लावण्याची पद्धत सगळ्याला माहिती नाही. ह्या व्हिडिओमध्ये कंप्लीट प्रोसेस सांगणार आहे, कारण चुना कसा आथरायचा या सगळ्या गोष्टी थोडंसं नवीन माणसाला कळत नाहीयेत. सगळ्यात पहिले काय करायचं बघा, आपण जमिनीची निवड करायची. कोण्याही एका बाजूला उतार असला पाहिजे. आता आपला उतार हा इकडच्या कोपऱ्यामध्ये काढलेला आहे, कारण उतार काढायचा याच्यामुळे वर्मी वॉश जे की गांडूळ खताच्या बेडमधून खाली झिरपत ते वर्मी वॉश आपल्याला कलेक्ट करण्यासाठी. ठीक आहे, असा बेड कसा लावायचा, आपल्याकडे चुना भेटते बघा जनरली हार्डवेअरच्या कोणत्याही दुकानावरती चुना घ्यायचा, 1 किलो 2 किलो चुन्याची बॅग, आणि जो वट्टा तयार केलेला आहे ह्या सगळ्या वट्ट्यावरती चुना मारून घ्यायचा. हा पूर्ण ह्या ठिकाणी मी मारलेला आहे चुना, तुम्हाला समोर दिसत आहे. हा चुना मारल्याच्या नंतर BSC powder, म्हणजे आपण मुंग्यांसाठी किंवा ओमनी वगैरे लागत नाही त्या गोष्टीसाठी वापरतो. हे BSC powder थोडंसं विषारी असते, याला थोडंसं जपून वापरायचं. हे पूर्ण बेडच्या खालच्या बाजूला आथरून घ्यायची, याची एक लेअर, एक थर तयार करून घ्यायचा. हे दोन हातानंतर व्यवस्थित स्वच्छ धुवायचे. हे लावलं, आपला हा बेड तयार झाला खालची बाजू. मग हे मार्केटमधून आणलेला जो बेड आहे हा खोलायचा. हा खोलायचा कसा, ह्याची घडी असते अशीच, ही घडी उकलून घ्यायची. आता मी तुमच्या समोर ही घडी उकलतो, ही पूर्ण खोलून घ्यायचा असा. त्या इथपर्यंत बेड खोलला. हे बघा, 1,500-1,000 रुपयामध्ये भेटते सगळं काय हा बेड. आणि ह्या ज्या खुट्या असतात एक 1.5 फुटा 2 फुटाच्या काढायच्या, 1.5 फुटापर्यंत वर आणि अर्धा फूट खाली घालायची. हिला ठोकून घ्यायचं. जिथं ही लाकडाची खुटी अडकवण्यासाठी हे तुम्हाला पाऊच दिलेत बघा, त्या पाऊच पाशी खुट्या तयार करायच्या. सगळ्या खुट्या या ठिकाणी तयार करून घ्यायच्या, रवून घ्यायच्या याच्या शेजारी, कारण आपल्याला हा बसवायचा याच्यावरती ऑटोमॅटिक. हे बसवल्याच्या नंतर हा बेड रेडी होतो. मग याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिकली सांगतो शेण वगैरे कसं टाकायचं ते. हे आथरून घेतला, आथरून घेतल्याच्या नंतर ह्या सगळ्या खुट्या आपल्याला या ठिकाणी रवून घ्यायच्या. त्या आपण इथं मगाशी व्यवस्थित रवून घेतलेल्या आहेत, बरोबर आहे. आता बघा, जवळून घे थोडं. हे हा बेड उभा करते वेळेस फक्त थोड्या थोड्या स्वरूपात हलक्या हलक्या या ठिकाणी अडकून घ्यायचे. याला जे काही कप्पे दिलेले आहेत त्या कप्प्यामध्ये हा बेड बसवून घ्यायचा आहे पूर्ण. हे बघा, जे आपल्याकडे साधन आहे ते लाकडाच्या असतील लाकडाच्या, बांबूच्या असतील तर बांबूच्या, किंवा तुमच्याकडे जे साधन सामग्री उपलब्ध होती त्या खुट्ट्या उपलब्ध करायच्या आणि याच्यात अडकून घ्यायच्या. एक एक खुटी पद्धतशीरपणे.
हा, आता बघा, आपला जो बेड आहे गांडूळ खताचा, आपण जो इथं लावलेला आहे त्याला व्यवस्थित आता खाली करून घ्यायचं जमिनीच्या लेवलला. आता मी बेडच्या आतमध्ये जाऊन पदशीर सगळ्या बाजू ज्या आहेत आपण व्यवस्थित त्या ठिकाणी लावून घ्यायचे. मला बरेच जण म्हणले, सर हा बेड लावायचा म्हणलं 2-4 जण माणसं लागतील सगळं हे करण्यासाठी. मी एकट्यानं बेड लावला तुमच्या समोर. हे तर काही लागलं का? काहीच नाही. फक्त घालते वेळेस वरती तोंडाला अगोदर लावून ठेवायचा आणि नंतर सगळा बेड व्यवस्थित सगळ्या बाजून पसरवून घ्यायचा. आता लक्षात घ्या, त्या ठिकाणी बघा, ह्या कोपऱ्यावरती इथे एक छिद्र असतं. ह्या बेडमध्ये जेवढं काय आपण शेण, पालापाचोळा आणि जे काय आपल्याकडचं जे वेस्ट आहे ते टाकणार आहोत त्याच्यामध्ये, भुसकट म्हणा काही म्हणा, आणि विशेष करून लेंड्या किंवा शेण हे टाकल्याच्या नंतर याला काही दिवस आपल्याला भिजवायचे, म्हणजे कुजलं पाहिजे. ते इथून ह्या छिद्रातून वर्मीवॉश बाहेर निघतं. आपल्याला ह्या ठिकाणी इथून एक तर पाईप टाकायचा किंवा मग इकडे खड्डा करून बकेटामध्ये पण वर्मीवॉश स्टोअर करता येते. ह्या बेडच्या आतमध्ये आपलं जे शेण आहे ते शेण किंवा पालापाचोळा टाकत राहायचा. हा बेड ह्या लेवलपर्यंत किंवा पूर्ण गच्च हा बेड भरून घ्यायचा. हा बेड पूर्ण भरल्याच्या नंतर भरून घ्यायचा. भरून घेतल्याच्या नंतर 4 ते 5 किलो, 2 किलो, 1 किलो जितके तुमच्याकडे शक्य होतील तेवढे गांडूळ सोडायचे. हे बघा, आर्सेना फेटेडा जे आहे आफ्रिकन जात, ती 24 तास गांडूळ जी आहे ती त्यांचं जे काही मटेरियल आहे ते खात असते आणि गांडूळ खत निर्मिती करत असते. मी आपल्या फार्मच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओ टाकलेले आहे. तसंही आपल्या चॅनलवर गांडूळ खताचे 2-3 व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतात. पण घरगुती बेड असा लावायचा, याच्यातून तुम्ही 3 महिन्यामध्ये नाही जरी म्हणलं तर 3 ते 4 क्विंटल पर्यंत गांडूळ खत तयार करू शकता. याची विक्री करू शकता. मार्केटमध्ये 10 रुपये किलोनं जातो. आणि हा गांडूळ खत किंवा तुमच्या गार्डनसाठी जरी वापरला तरी चालेल. तुम्ही खूप चांगला फायदा करता येतो मित्रांनो. जे शेण किंवा ज्या लेंड्या आपल्याकडे मोफत आपण उकिरड्यावर टाकतो त्याच्या माध्यमातून आपण इथं गांडूळ खताची निर्मिती करू शकतो. घरगुती करायचा प्रकल्प आहे. मी आता शेण आणि पालापाचोळा तुम्हाला टाकून दाखवतो. आता बघा, बेड आपण पूर्ण लावलेला आहे. याच्यामध्ये टाकायचं कसं? तुमच्याकडे जे भुसकट असते किंवा पालापाचोळा जो असतो, ज्याला आपण काळी कचरा म्हणतो, जो वेस्ट जाणार आहे. उदाहरणार्थ आता आपल्याकडे जनावर असतील तर हे कडब्याचे जे काही धांडा असतात हे पण वेस्ट जाणार आहेत. हे अगोदर कुठेतरी बाजूला ठेवून याला कुजवा.
कुजल्याच्या नंतर ते जास्त प्रमाणामध्ये ज्यावेळेस कुजतील त्यावेळेस ते गांडुळांना सोपं जाईल. असा एक थर आथरायचा. आता सुरुवात फक्त तुम्हाला एक डेमो दाखवतो मी. याचा एक अर्धा फुटाचा थर आथरायचा आणि त्याच्यानंतर मग हे काही बी वापरू शकता, पालापाचोळा, झाडपाला किंवा तुमच्याकडचा सोयाबीनचं भुसकट किंवा जनावरांनी खाल्लेलं जे काही पालापाचोळा जे उरलेलं तो असा टाकायचा. आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे जे शेण आहे, गाई म्हशींचं शेण जे असतं, फॉर एक्झाम्पल हे शेण, हे पूर्ण शेणाचा थर लावायचा. हा याच्यामध्ये तुम्ही लेंड्या पण वापरू शकता, शेळ्यांच्या लेंड्या ज्या असतात त्या पण वापरू शकता. हे शेण ताजं असेल तर ताजं किंवा कुजलेलं असेल तर. हा बेड लावण्याची प्रोसेस सांगतोय तुम्हाला. त्याच्यानंतर पुढं याच्यातून गांडूळ खत कसा काढायचा ते पण तुम्हाला सांगणार आहे. पूर्ण शेण टाकून घ्यायचं. आता मी अशा पद्धतीनं हा जो काही बेड आहे आपला, हा पूर्ण थरावरती थर, एक शेणाचा थर, त्याच्यानंतर पालापाचोळ्याचा थर, पुन्हा शेणाचा थर किंवा लेंड्याचा थर, हा इथपर्यंत लावायचा. आणि लावल्याच्या नंतर याच्यावरती सतत 8 ते 10 दिवस तुम्हाला पाणी टाकायचे. आपला पाईप घ्यायचा किंवा बकेट घ्यायचा आणि याच्यावरती पाणी शिंपडायचं. पाणी किती शिंपडायचं माहिती आहे का तुम्ही? याच्यावरती फार फार तर एक 50-50 लिटर पर्यंत पाणी, एक 40 ते 50 लिटर हे पूर्ण खालपर्यंत गेलं पाहिजे, पूर्ण बेड भरल्याच्या नंतर सांगतोय. आणि तिथून जेव्हा पाणी निघायला सुरुवात होईल त्यावेळेस बंद करायचं. म्हणजे 8-10 दिवस याच्यावरती पाणी मारा. याच्यावरती काय होतं, एक डिकम्पोजर वेगवेगळ्या कंपन्याचे किंवा वेगवेगळ्या आजकाल तुम्हाला मार्केटमध्ये किंवा युट्यूबवरती पण डिकम्पोजर आहेत, ते जर मारलं तर लवकर कुजायला अजून मदत होईल. आणि हे पूर्ण बेड भरल्याच्या नंतर आणि कुजल्याच्या नंतर आर्सेना फर्टिलायझरचे गांडूळ आणायचे, ह्याच्यामध्ये सोडायचे. सोडल्याच्या नंतर तुमचा 2.5 ते 3 महिन्यामध्ये पूर्ण गांडूळ खत निर्माण पूर्णपणे विक्रीसाठी तयार होईल. आणि तयार झाला गांडूळ खत चाळायचा आणि चाळून विक्री करायचा. त्याचा डेमो किंवा त्याचा व्हिडिओ इथं बाजूला तुम्हाला दिसायला आहे, आजूबाजूला आहे तो, कारण यापूर्वी आपण बनवलेला. पण बरेच जण म्हणले सर तुमचा बेड बनवलेला व्हिडिओ नाही, तर हा बेड बनवलेला व्हिडिओ. अजून काय शंका आहेत सगळ्या पद्धतशीरपणे विचारा. आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. हे बघा, तुमच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे, दुसऱ्या मित्रांना शेअर करा, ते पण महत्वाचं आहे. आणि हा बाजूचा व्हिडिओ पण बघून घ्या, हा गांडूळ खताचाच आहे, आपल्या फार्मवरला आहे. याच्यावरती सावलीसाठी तुम्ही ग्रीन नेट वापरू शकता. ज्यावेळेस गांडूळ याच्यामध्ये मोठे होतील त्यावेळेला किंवा टाकताल त्यावेळेला एक शेड या ठिकाणी ग्रीन नेटचा करायचा, त्याचा पण व्हिडिओ चॅनलवरती येऊन जाईल. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरायचं नाही. हे बाजूचे पण दोन बघून घ्या.